पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
नवी मुंबईतील ऐरोलीतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. दहावीत शिकणाऱ्या मुलीनं आत्महत्या केली असून तरुणीवर परीक्षेत कॉपी करण्याचा आरोप करण्यात आला होता. तिला सर्वांसमोर अपमानित केलं गेलं आणि अपमान सहन न झाल्यामुळे तिने आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. या प्रकरणी विद्यालयाच्या मुख्याध्यापिकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनुष्का केवळे असे दहावीत शिकणाऱ्या मृत तरुणीचं नाव असून तरुणी ऐरोलीतील ऐरोलीमधील रहिवासी होती. सुशीलाबाई देशमुख विद्यालयात दहावीची परीक्षा सुरू आहे. घटनेच्या दिवशी अनुष्का दहावीची परीक्षा द्यायला गेली होती. परीक्षेचा पेपर सुरू असतानाच अनुष्का केवळ केवळ हिच्या बेंचखाली कॉपी मिळाली आणि पेपर सोडवण्यासाठी कॉपी केली जात असल्याचा आरोप करत मुख्याध्यापिका आणि शिक्षिकाने तिला झापलं. तरुणीला सर्वांसमोर आरडाओरड केली आणि अपशब्दांचा वापर केला. तिला अपमानित करण्यात आलं. यामुळे अनुष्का खचली. तिने आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. तिनं घटनेच्या दिवशीच आत्महत्या करून आयुष्य संपवलं. या प्रकरणी माहिती मिळताच कुटुंब कुटुंबाला कळताच त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. तसेच पोलिसांना माहिती दिली. या प्रकरणी पोलिसांनी तपास करून रबाळे पोलीस ठाण्यात सुशीलाबाई देशमुख विद्यालयाच्या मुख्याध्यापिका देशमुख मॅडम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणामुळे परिसरामध्ये खळबळ उडाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.